नमस्कार. अजित पवार मोठ्या अडचणीत, आयपीएस अधिकाऱ्याची कारवाई, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस स्पष्ट बोलले. काही दिवसापूर्वी उपमुख्यमंत्री अजित पवार आणि एक महिला आयपीएस अधिकारी अंजना कृष्णा यांचा फोनवर बोलतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला. या व्हिडिओमध्ये अजित पवार महिला अधिकाऱ्याला दम देत असल्याचा दावा विरोधकांकडून केला जात आहे. आता अशातच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकरणात विशेष लक्ष घातलं, आपलं मन सोडलं. महिला आयपीएस अधिकाऱ्याला फोन केलेल्या प्रकरणाचा संपूर्ण अहवाल मी जिल्हाधिकाऱ्याकडे मागितला असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. पुढे बोलताना देवेंद्र फडणवीस म्हणाले, या प्रकरणी कायदेशीर कारवाई करण्यात आली आहे. या प्रकरणाचा संपूर्ण अहवाल मी जिल्हाधिकाऱ्याकडे मागितला आहे. काही वेळा समोरच्याच्या बाजूला काय चाललं याची आपल्याला काहीच कल्पना नसते. अनेकदा आमच्याकडे निवेदन येत असतात, त्यावर आम्ही कारवाई करा असं लिहित असतो, परंतु प्रत्यक्ष वस्तुस्थिती वेगळी असते. अशा वेळी अधिकाऱ्याच आम्हाला लक्षात आणून देत असल्याचं मुख्यमंत्री फडणवीस यावेळेस म्हणाले. एकंदरीत या संपूर्ण प्रकरणावरून विरोधकांनी टीकेची भडीमार सुरू केल्यानंतर सरकारमधील कोणताही नेता असो, अधिकाऱ्यांचा सन्मान हा अबाधित राहायलाच हवा, असा संदेश देवेंद्र फडणवीस यांनी दिला असल्याचं सांगितलं जात आहे. फडणवीस यांच्या या खंबीर भूमिकेनंतर अजित पवार यांनी एक पाऊल मागे घेतल्याचं सूत्राकडून स्पष्ट झालं. दरम्यान उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी थेट आयपीएस अधिकारी अंजना कृष्णा यांना दमदाटी केल्यानंतर सोशल मीडियासह विरोधकांकडून अजित पवार यांच्यावर टीकेची बरसात केली जात आहे. अजितदादांना कार्यकर्त्यांनी नव्हे तर एका मध्यस्थाच्या माध्यमातून फोन लावण्यात आला असल्याचा दावा शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे खासदार शैरे धैर्यशील मोहिते पाटील यांनी केला आहे. दरम्यान अजित पवार आणि अंजन कृष्णा यांच्या संवादाचा व्हिडिओ व्हायरल केल्याप्रकरणी राष्ट्रवादीच्या स्थानिक कार्यकर्त्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. माढा तालुक्यात एका गावातील व्हिडिओ सध्या चर्चेचा विषय ठरत आहे. या व्हिडिओमुळे विरोधकांकडून राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावर सडकून टीका केली जात आहे. हे प्रकरण आहे माढा तालुक्यातील गुरडू गावाचं. कथित बेकायदेशीर मुरुम उत्खनन प्रकरण उपमुख्यमंत्री अजित पवारांनी थेट एका महिला आयपीएस अधिकाऱ्याला फोन करून कारवाई थांबवा असे आदेश दिल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला आहे. सोलापूरच्या कुई येथे सुरू असलेल्या मुरुम उपसा बेकायदेशीर असल्याचं स्पष्ट झाले. येथील डीवायएसपी अंजना कृष्णा यांनी केलेली कारवाई योग्य असल्याचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी सांगितले. बेकायदा करण्याविरोधात गुन्हे दाखल करण्याच्या सूचना आधीच दिल्या जात असून सविस्तर अहवाल तहसीलदारांना सादर करण्यात सांगल्याची माहिती त्यांनी यावेळेस दिली. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या फोन प्रकरणानंतर चर्चेत आलेल्या या महसूल प्रशासनाने स्पष्ट केले की संबंधित काम बेकायदेशीर आहे, त्यामुळे कारवाई थांबवण्याचा प्रश्नच उठत नाही. अजित पवार आता अडचणीत, बघूया काय होते. जय हिंद, जय महाराष्ट्र.